S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मित्रानेच केला मित्राचा खून. वारंवार घडणाऱ्या खुनांच्या घटनेने सामान्य नाशिककर भयभीत. सविस्तर वृत्त असे, नाशकात सध्या कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले असून सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. म्हसरूळ येथील खुनाची घटना ताजी असतानाच बुधवार दिनांक एकोणावीस जून रोजी नाशिकच्या भारतनगर परिसरात मोबाईल देवाणघेवाणीच्या किरकोळ वादातून पावणे बारा वाजेच्या सुमारास मित्रानेच मित्राचा चाकूने भोसकून खून केल्याची घटना समोर आली आहे. परवेज शेख असे मयत युवकाचे नाव असून या प्रकरणी मुंबई नाका पोलिसांनी एकास अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. परंतु वारंवार घडणाऱ्या या खुनांच्या घटनेने सामान्य नाशिककर मात्र भयभीत झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.